करूणा मुंडेंच्या कारमध्ये पिस्तूल ठेवणारा व्यक्ती सुरेश धस यांचा मोठा गौप्यस्फोट. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील तपास पथकात काही लोकांची बदली ही वाल्मिक कराड यांनी केली होती आणि म्हणून त्यांची नावे घेतलेली आहेत. गडचिरोलीतील एकाची बदली वाल्मिक कराड यांनी करून आणलेलं आहे. गडचिरोलीतील बदली करून आणलेल्याने त्याची स्वामिनिष्ठा त्यांनी दाखवू नये. काही लोक अतिशय संपर्कात आहेत, ते देखील पुढे आले आहेत. त्याबरोबरच करूणा मुंडे यांच्या गाडीमध्ये पिस्तूल ठेवणारी व्यक्ती देखील दुसरी तिसरी कोणी नसून बीड जिल्ह्यातील पोलीस दलातील व्यक्ती होती. त्याचे नाव देखील मला माहीत आहे, मात्र मी ते बाहेर सांगणार आहे. मी SPंना सांगेन, पोलीस दलामध्ये असे काही लोक असतील तर 4 ते 5 लोकांवर काही आक्षेप नाही, मात्र खालचे काही पोलीस आणि अधिकारी आहेत त्यांच्यावर आक्षेप आहे. त्यांच्याबाबत मी मुख्यमंत्री devendrafadnavis सांगितलेलं आहे. ते बोलले त्याबाबतची सर्व माहिती काढा, मी ती सर्व माहिती घेऊन त्यांच्याकडे जाणार आहे, अशी माहिती देखील यावेळी बोलताना सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे. करूणा मुंडे यांच्या कारमध्ये पिस्तूल आकाच्या सांगण्यावरून ठेवण्यात आलेलं होतं आणि यावरून त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला होता. काही दिवस त्या जेलमध्ये होत्या अशी माहिती देखील त्यांनी यावेळी माध्यमांना दिली. पोलीस दलात बिंदू नामावलीप्रमाणे माहिती घेण्यासाठी पत्र दिलं आहे. बिंदू नामावलीप्रमाणे जिल्ह्यात कर्मचारी राहणार अशी मागणी त्यांनी केली आहे. नैतिकतेच्या आधारावर धनंजय मुंडे यांनी या प्रकरणाची चौकशी होईपर्यंत किंवा चार्जशीट दाखल होईपर्यंत पदावर राहावं असं मला वाटत नाही. एकतर त्यांनी विना खात्याचे मंत्री राहावे किंवा ajitpawar यांनी त्यांना काही दिवस मंत्रिपदापासून बाजूला ठेवावं असं मला वाटतं आणि ही सर्व जनतेची भावना आहे असंही धस यांनी म्हटलेलं आहे.
होता. तो कशा पद्धतीने नोंद होता आणि तो कशा पद्धतीने पुढे हे केला जाईल मुख्यमंत्र्यांचा?
नाही, त्याच्यामध्ये काय झालं की काही लोकांची म्हणजे गडचिरोलीवरून त्यातल्या एक जणाची बदली ही वाल्मिक अण्णा कराड यांनी करून आणलेली आहे. गडचिरोलीतून बदली करून आणलेलं तर त्याची स्वामीनिष्ठा त्यांनी दाखवू नये. काही लोक त्यांच्याशी अति कनेक्टमध्ये आहेत हे पण पुढं आलंय. आणि करूणा मुंडेंच्या गाडीमध्ये पिस्तूल ठेवणारी व्यक्ती सुद्धा साडी नेसून दुसरी तिसरी कोणी नव्हती, बीड जिल्ह्यातल्या पोलीस दलातील एक व्यक्ती होती. त्याचं नाव सुद्धा मला माहिती आहे, परंतु ते बाहेर मी सांगणार नाही, SPंना सांगेल. अशी जर पोलीस दलामधले काही लोक असतील तर 4 ते 5 लोकांच्या वरती जवळपास ते एकूण तेली साहेबांच्या वरती ऑब्जेक्शन नाही किंवा इतर काही अधिकाऱ्यांच्या वरती नाही, परंतु खालचे जे कर्मचारी अधिकारी आहेत क्लास 3 वाले त्यांच्यावरती मात्र ऑब्जेक्शन आहे. आणि हे मी मुख्यमंत्र्यांकडे सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री महोदय म्हणले डिटेल, कारण त्याचं विनाकारण कोणावरती ऑब्जेक्शन असं नको, तर त्याचे डिटेल काढून घेऊन हे तिकडे जाणार आहे. करूणा मुंडेंच्या गाडीमध्ये तुम्हाला माहिती आहे ना, आकाशात सांगण्यावर तो पिस्तूल ठेवण्यात आला होता आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आणि काही दिवस त्या जेलमध्ये होत्या.
Bureau report, SBN Marathi, Beed.